कुमारी सानिका अनिल पाटील हिचा पोलीस दलातील निवडीबद्दल सत्कार. हेरवाड येथील क्षारपड मुक्त प्रकल्पाचे संचालक अनिल बाबगोंडा पाटील यांची कुमारी सानिका हिची महाराष्ट्र पोलीस दलात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये निवड झाल्याबद्दल विविध संस्था, मान्यवर, ग्रामपंचायत हेरवाड यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. दत्त साखर कारखाना शिरोळच्या वतीने सहकार महर्षी उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी दत्त साखर कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, संचालक संजय पाटील, रावसो नाईक, दत्त भांडारचे चेअरमन दामोदर सुतार, जयसिंगपूर उदगाव बँकेचे संचालक दिलीप पाटील, हेरवाडच्या माजी उपसरपंच चंद्रकांत पाटील, अशोक जलपुरे, रामगोंडा पाटील, प्रदीप पाटील उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.